लातूर शहरात साकारणार सहकार विभागाचे सहकार संकुल, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा पाठपुरावा. लातूर जिल्ह्यातील विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या वार्षिक भाड्यापोटी बराच शासकीय निधी खर्च होत होता. हा नाहक खर्च कमी करण्याकरिता सहकार विभागाची लातूर शहरातील सर्व क्षेत्रीय कार्यालय एकाच छताखाली स्थापित करण्यासाठी लातूर शहरात सहकार संकुल उभारण्याची मागणी प्रस्तावित होती. त्याप्रमाणे लातूरातील डालडा फॅक्टरी या जागेवर सहकार संकुल उभारण्यात येणार असून त्यासाठी मान्यता देण्यात आली असल्याची माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. यासाठी 35 कोटी 65 लाखांचे अंदाजपत्रक असून आचारसंहिता संपल्यानंतर या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करून लगेचच कामाला सुरुवात करण्यात येणार असून एक भव्य दिव्य व सुटसुटीत व सर्व सोयींनी उपयुक्त असे सहकार संकुल उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी बाबासाहेब पाटील यांनी दिली आहे.
आणि पत्रकार परिषद घेण्यामागलं एकच कारण होतं की लातूरकराची खूप दिवसाचे स्वप्न होतं की लातूरला सहकार भवन व्हावं. त्या आता त्याला मंजुरी भेटलेली आहे आणि ते सांगायसाठी आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपल्याकडे सरकार आपल्या डिपार्टमेंटची जागा होती, त्या जागेमध्ये लातूरच्या सहकार भवनाचे जे काही ऑफिसेस आहेत, 11 ऑफिसेस आहेत, 2.5 एकर जागा आपण त्या डिपार्टमेंटने दिलेली आहे आम्हाला आणि त्याच्यामध्ये 25 कोटी रुपयाचं आपल्याला मंजुरी झालेली आहे. 11 ऑफिस, त्याच्यामध्ये एक हॉल, रेस्ट हाऊस, कॅन्टीन ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता आपण केलेली आहे. ते सांगण्यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केली होती. आमच्याकडे असं ठरलेलंच आहे की आम्हाला महायुतीमधून लढवायचे आणि जिथं कुठं गरज वाटली तिथं जर तडजोड होईना गेली मैत्रीपूर्ण लढत करण्यात येईल, पण आम्ही एकत्रच लढत महायुतीमध्ये सगळीकडे.
भाजपने जाहीर केलं.
बघा, हे का जाहीर करणारे कोण आहेत? चाकूरमध्ये बी बोलले कोणतरी, त्यांचा अधिकार नाही ना कोणी बोलला हे त्या नेत्याने, बसवराज पाटील अध्यक्ष आहे, त्यांनी बोललं, त्याला काहीतरी व्हॅलिड आहे. कुठलाही उठला ना आम्ही सोगळावर लढणार म्हणल्यानं कसं जमणार आहे? हां, तर असं नाही होणार ते. आणि त्यांच्यामुळे नाही, आपली गरज होती म्हणून केलं आपण. लगेच आता आचारसंहिता संपल्याबरोबर काय त्याला काय भूमिपूजन आपल्याला आपण पाहुणे बोलून घेऊ, पालकमंत्री घेऊ, अजून कोणी मिळाला चांगला पाहुणा तर घेऊ. आता आचारसंहिता असल्यामुळे थांबणार आहे. ताबडतोब आम्ही त्या आचारसंहिता झाल्याबरोबर 2-4 दिवसामध्ये करून 1 वर्षाच्या आत काम पूर्ण करून देऊ आम्ही.
अजितदादा उपस्थित राहतील का?
आपण प्रयत्न करू ना. काय?
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.